प्रभाग क्रमांक 3 मध्ये अपक्ष उमेदवार सौ जयश्री सुभाष जाधव यांच्या प्रचाराला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. प्रभागातील नागरिकांनी दाखवलेल्या विश्वासामुळेच मी या प्रभागातून निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहे, असे स्पष्ट करत त्यांनी मतदारांशी संवाद साधला. प्रचार फेरीदरम्यान बोलताना सौ जयश्री जाधव म्हणाल्या की, माजी नगरसेवक स्वर्गीय विशाल जाधव यांनी प्रभागात केलेल्या विकासकामांची परंपरा सातत्याने पुढे नेण्याचा माझा प्रयत्न राहील. त्यांच्या कार्यकर्तृत्वानं आणि लोकसंपर्कातून प्रभागाचा सर्वांगीण विकास झाला. याच कार्यपद्धतीचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून प्रभागाला सक्षम नेतृत्व देण्याचे माझे ध्येय आहे. प्रभागातील पायाभूत सुविधा, रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, नागरिकांसाठी मूलभूत सोयीसुविधा या प्रश्नांवर लक्ष केंद्रित करून विकासकामे गतिमान केली जातील, अशी हमी त्यांनी मतदारांना दिली. तसेच प्रभागातील महिला, ज्येष्ठ नागरिक आणि युवकांसाठी स्वतंत्र उपक्रम राबवण्याचेही त्यांनी मनोदय व्यक्त केला आहे.